निकीमुळे ढसाढसा रडली अंकिता, कोकण हार्टेड गर्लला झालं अश्रू अनावर. Bigg Boss Marathi season 5 सुरू झालेला आहे आणि सुरू होताच बिग बॉसच्या घरात घमासान बघायला मिळत आहे. अशातच येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की बिग बॉसने सदस्यांना दिला आहे टास्क, ज्यानुसार निकी आणि अंकिताचा होतो आमना सामना. अंकिताला निकी म्हणते की मला तुला या गेममध्ये उतरूच द्यायचं नाही आहे आणि अंकिता निकीला म्हणते की मला तुझ्यासोबत पाडापाडीचा खेळ खेळायचा नाही, त्यामुळे तू माझ्यापासून लांब राहा. पण निकी काही अंकिताला आपल्यापासून दूर जाऊ देत नाही, ती जिथे जाईल तिथे तिच्या मागे जाते. तेव्हा अंकिता तिला उचलून बाजूला करते. तेव्हा निकी म्हणते आता हात लावलास नंतर लावू नकोस आणि जर हात लावलास ना तर माझे हात कसे चालतात हे तुला बघायला मिळेल. नेक्स्ट टाइम हात लावलास तर तुझं तोंड खलबत्त्याने ठेचेल. त्यानंतर अंकिता सर्व सदस्यांपासून आणि गेमपासून दूर जाते आणि ढसाढसा रडू लागते. अंकिता म्हणजेच तुमच्या कोकन हार्टेड गर्लला अश्रू अनावर झाले आहेत. निकीने तर आपला गेम सुरू केला आहे, ती प्रत्येकालाच सडेतोड उत्तरं देताना दिसत आहे. आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की अंकिता आता निकीला कसं उत्तर देते. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील अपडेट्स आणि बिग बॉसचे गॉसिप जाणून घेण्यासाठी telly gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.